<laughs> <laughs> hello everyone साहेब राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी आपली रात्री प्रदीर्घ भेट झाल्याची माहिती माननीय जयंतराव पाटील साहेब काल सांगली जिल्ह्यातील आणि काही त्यांच्या मतदारसंघातील चौदा पंधरा विषयाचे निवेदन आणि काही महत्वाचे खात्या संबंधाने एक दोन बैठका घ्याव्या लागतील असे काही प्रकरण होते त्यांनी सर्व विषय माझ्यासोबत मांडले मानवी विखे पाटीलजी सुद्धा माझ्यासोबत होते आणि त्यांनी त्यांच्या सांगली जिल्ह्यातल्या विकास कामाबद्दल खूप वेळ चर्चा केली आणि त्यांना आश्वासन दिलं आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी सांगलीची आणि या चौदाही समस्यांची बैठक माझ्या दालनात लावणार आहे झाली कारण वेगवेगळ्या साडेआठ नऊ वाजता बी फाईव्ह बंगल्यावर अधिकृत बंगल्यावर भेट झाली आणि माझ्या घरी तर चार पाचशे लोक त्यावेळी भेट झाले तेव्हा होते ते अधिकृत माझ्या वेळ घेऊन आले होते पण त्यामुळे काहीतरी राजकीय भेट नव्हती कुठली राजकीय चर्चा जरूर झाली नाही केवळ विकासाची चर्चा झाली जयंत पाटील साहेबांनी दिलेले चौदाही मुद्दे हे महत्वाचे होते मी त्या मार्गी लावणार राजकीय अनुभव आहे आपल्याला काय वाटतं त्यांच्या पक्षामध्ये नंतर नाही त्यांनी काल काही राजकीय चर्चा केली नाही आणि मी जयंतराव पाटील साहेबांच्या राजकीय भविष्याबद्दल बोलणे इतका मोठा मी नाही आहे सर इंदीला जयंत पाटील जे का मुलाखत होईल खूप लंबी बातचीत होईल अशी बी बघा देखिए जयंतराव पाटील जी जो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार जी के पार्टीचे अध्यक्ष आहेत वो कल रात को साढ़े आठ नौ बजे मेरा समय लेकर आए थे माननीय वि पाटिल जी मैं साथ में हमने बैठकर जो तो उनके विधानसभा में और उनके ज़िले में सांगली जिले में चौदह तो पंद्रह समस्या है जिसमें कुछ शासकीय बैठक की जरूरत है कुछ डेवलपमेंट के वर्क से जो मेरे रेवन्यू डिपार्टमेंट के अंडर आते हैं तो मुझे लगता है कि वो सारे काम मैंने कहा है उनको कि अधिवेशन में पूरा करेंगे और विकास किंवा चर्चेवर कोणीबी पॉलिटिकल चर्चा नाही एका अनधिकृत रिझॉर्ट वर महसूल विभागाचे काही अधिकारी पार्टी करतानाच आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलेला के आहे यावर महसूल विभाग काही कारवाई करणार का असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे महसूल मला काल रात्री समजल्या सकाळी मी जे बघितलं आहे आमचे काही महसूल उप उपजिल्हाधिकारी काही तहसीलदार त्या पार्टीमध्ये होते अनाधिकृत आहे असा प्राथमिक अहवाल आहे जिल्हाधिकाऱ्याला मी संपूर्ण माहिती मागितली आहे जिल्हाधिकारी रिपोर्ट आल्यावर त्यावर एवढी कारवाई आम्ही करणार आहोत योजना महसूल विभागाचे कर्मचारी पण काम करतात मात्र अनेक ठिकाणी ग्राम विकास विभागाचे कर्मचारी आणि महसुली कर्मचारी समन्वय होत नाही वर्ध्यामध्ये तर काम बंद आंदोलन कराठ्यांनी सुरू केलेलं आहे समन्वयाने करायचा आहे आणि महसूलनी करायचं आहे ॲग्रिक चॅक म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला एक कोड द्यायचा आहे जे त्यांना बार कोड मिळणार आहे त्या कोडवर त्यांना संपूर्ण केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या संपूर्ण योजना त्या ठिकाणी शेतकऱ्याला ऑनलाईन मिळणार आहे त्यामुळे ॲग्री चॅक यावर संपूर्ण त्यांची माहिती असणाऱ्या शेतकऱ्याची आणि अत्यंत महत्त्वाचा उपक्रम केंद्र सरकारचा राज्य सरकारचा आहे जर काही लोकांनी काम कामांना आंदोलन केलं असेल तर ते मी तपासेल पण या राज्यातल्या शेतकऱ्यांना मध्ये आणणं अत्यंत महत्त्वाचं आहे कलाख्यांचं म्हणणं आहे की वरिष्ठ अधिकारी खूप प्रेशर आणत आहे त्यांच्यावर हे काम करून घेण्यासाठी म्हणून हे कामच आहे ना सरकारचं कामच आहे करावंच लागणार आहे कारण केंद्र सरकार राज्य सरकारनी ॲग्रिटॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जसं आधार कार्ड आहे त्या पद्धतीचं कार्ड आहे आणि हे कार्ड जर प्रत्येक शेतकऱ्याकडे त्याची नोंदणीकृत कार्ड असेल तर सर्व योजना हो आपल्याला एग्रिस्टॅगच्या माध्यमातून देता येतो दिल्लीमध्ये अडीच हजार कोटी रुपयाचा वर दारू घोटाळा हा केजरीवालने केला यापूर्वीच आपल्याला माहिती आहे पण आज खरापुरा रिपोर्ट कॅगचा रिपोर्ट आला आहे ज्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं परवाने वाटप करणे चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी गोरखधंदा करणे म्हणजे अवैध जो आपला हा दारू घोटाळा आहे अवैध पद्धतीने पैसा जमा करण्याकरता केजरीवालनी केलेला हा घोटाळा आहे आणि हा घोटाळा अडीच हजार कोटीच्या वर आहे आणि या घोटाळ्यामध्ये स्वतः केजरीवाल इन्वॉल्व्ह आहे त्यांचा पक्ष इन्वॉल्व आहे आणि त्यामुळं कॅगच्या रिपोर्टवर केंद्र सरकारने पुढची कारवाई केली पाहिजे जे घोटालेबाज है तेरबंद केजरीवाल ने उनकी सरकार ने ढाई हजार करोड़ रुपए के ऊपर भ्रष्टाचार किया है लीकर्स में। लीकर में में अवैध रूप से लाइसेंस बांटे गए लीकर में अवैध रूप से डुप्लीकेट दारू बनाई गई बहुत से उसमें अवैध व्यवसाय किए गए हैं तो ये केजरीवाल सरकार का पहला भ्रष्टाचार का रिपोर्ट है ऐसा भ्रष्टाचार उन्होंने गरीबों के नाम से बहुत किया है आगे आगे जैसी सरकार चलेगी केजरीवाल ने किए हुए भ्रष्टाचार सामने आएंगे केजरीवाल की सरकार भ्रष्टाचारी सरकार थी इस वजह से वहाँ की जनता ने वो सरकार उखाड़ के फेंकी है हमारी सरकार जो तो आई है वो निश्चित रूप से केजरीवाल के सारे भ्रष्टाचार निकालेगी और कड़ी कार्रवाई उनके ऊपर करेगी सर स्पीड मध्ये काम झालं आता निवडणुकीनंतर पुन्हा एकदा डी मार्केशन जे आहे ते सुरू झालं डी मार्केशन विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी होतं वर्धा यवतमाळ दोन ठिकाणी आहे एम एस आर तुम्ही आहात आणि वेगानं काम आता जमीन संपादनाला पुढच्या भूसंपादन या विभागाचा मंत्री म्हणून या विभागाचा मंत्री म्हणून ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या अडचणी आहेत त्या शेतकऱ्याच्या अडचणी आम्ही दुरुस्त करू दूर करू पण कोणत्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग झाला तर संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र जसं समृद्धी महामार्गाने चित्र बदललं तर शक्तीपीठ महामार्गाने संपूर्ण चित्र बदलणार आहे काही जर शेतकऱ्याच्या अडचणी असतील तर सरकार सोडवेल हा मार्ग होणे हे महत्वाचं आहे